आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या हिसोडा येथे मका पिकावर अळीचा प्रादुर्भाव जाणवतोय, त्यामुळे शेतकरी चिंतेत पडलेत. भोकरदन तालुक्यातील हिसोडा आणि आसपासच्या परिसरात सुमारे साडेतीनशे हेक्टर क्षेत्रावर मका पिकाची लागवड करण्यात आली आहे. सध्या या मका पिकावर अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं असून अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागाने मार्गदर्शन करावं अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून केली जाते. जालना बाजारात एकशे वीस रुपये प्रति किलोने वांग्याची विक्री होते. बाजारात सध्या वांग्याची आवक कमी दिसून येते, त्यामुळे वांग्याच्या भावात मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मे महिन्यात आवक जास्त झाल्याने चाळीस रुपये किलोने वांग्याची विक्री होत होती, मात्र आता जुलै महिन्यात आवक कमी झाल्याने हेच वांगे आता एकशे वीस रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसतीये. मराठवाड्यात पावसाने पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि गंगापूर तालुक्यातील शेतांमध्ये पेरणी केल्यानंतर सुरुवातीला झालेल्या अल्पशा पावसाने काहीशी आशा निर्माण झाली होती, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने उघड दिल्याने उभी पिके सुकू लागली आहेत. खानदेशात एकीकडे पावसाची तूट आहे तर दुसरीकडे खतांची समस्या वाढतीये. युरियासह डीएपी खतांची टंचाई असून कृषी विभागाने कारवाई सत्र राबवलंय. कारवाई आणि तपासणी केली जात असून शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर भरारी पथक कारवाई करतायत. राज्यात यंदा आंबी बहारातील डाळिंब पीक निसर्गाच्या अवकृपेमुळे धोक्यात आलंय, परंतु गेल्या काही दिवसांपासून डाळिंबाला पोषक वातावरण असल्याने डाळिंबाचं नुकसान काही अंशी टळलंय. या बहरातील डाळिंबाची विक्री अंतिम टप्प्यात आली असून डाळिंबाला गतवर्षीच्या तुलनेत सरासरी प्रति किलो वीस ते तीस रुपये अधिकचे दर मिळत आहेत. द्राक्ष पिकाला पावसाचा फटका बसल्यामुळे राज्यात द्राक्ष उत्पादनात पस्तीस टक्के घट होण्याचा प्राथमिक अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दीड दोन महिन्यांपूर्वी पावसामुळे द्राक्षाच्या सूक्ष्म घड निर्मितीवर परिणाम झाला. दरम्यान बागा वाचविण्यासाठी एकरी दुप्पट खर्च झाल्यामुळे आर्थिक गणित विस्कटलंय. शहादा तालुक्यात यंदा खरीप हंगामात नव्वद टक्के खरीप पेरण्या पूर्ण झाल्यात. खरीप पेरणी हंगामात बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, भुईमूग, सोयाबीनसह कडधान्यांची पेरणी झाली आहे. यंदाच्या हंगामात सर्वाधिक अकरा हजार नऊशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रावर मका पेरणी झाली आहे. त्यापाठोपाठ सोयाबीन, तूर पिकास शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे.
एकही रुपया खर्च न करता शेतकऱ्याला तंत्रज्ञान वापरासाठी अनुदान देण्यात येणार आहे. हा निर्णय घेणारी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक राज्यातील पहिली ठरली आहे. शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानापोटी बँकेने निव्वळ नफ्यातून तब्बल एक कोटी रुपयांची तरतूद करून ठेवली आहे. ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराने ऊस उत्पादन वाढीचे प्रयत्न करण्यासाठी बँकेने हे पाऊल उचललंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.